सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांना शिरूर लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आजारपणामुळे सहभागी होता आलं नाही, हे सांगताना आज वळसे पाटील भावूक झाले. शिरूर लोकसभा मतदारसंघातून अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिवाजी आढळराव पाटलांची लढत असताना आणि पराभवानंतरही आढळराव सोबत राहिल्याने आठवणी सांगताना मंचर येथील सहविचार सभेत वळसे पाटलांना अश्रू अनावर झाले. या भावनिक प्रसंगानंतर सभेतील कार्यकर्त्यांमध्ये काही काळ शांतता झाली.
शिवाजीराव, पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद की तुम्ही पार्टीला मदत केली, पार्टीच्या बरोबर राहिलात. दुर्दैवाने नाही येता आलं, मी आजारी असल्यामुळं थोडी अडचण झाली माझी, सगळीकडेच झाली. परंतु आता काय, नियती पुढं इलाज नसतो. मी त्या दिवशी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन मंचरला आलो आणि आता निवडणूक होईपर्यंत इथंच थांबायचं असं ठरलं. परंतु मला आणखीन काही नवीन त्रास झाल्यामुळे मला इथून थेट मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. तर ठीक आहे, आता मी आलो असतो म्हणजे का नक्की काहीतरी घडलंच असतं असं मी मानत नाही.